महाराष्ट्र राज्य बीजेपी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त युगंधर सामाजिक संस्था वडखळ संस्थापक अध्यक्ष राजेश भिकाजी मोकल, माजी सरपंच वडखळ यांच्या वतीनं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आलाय. हनुमान मंदिर या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करून ह्यामध्ये कम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, मोतीबिंदूची चाचणी, कम्प्युटराइज्ड नेत्र दबाव चाचणी, शुगर आणि बीपीची चाचणी, डायबेटिक रेटिनोपॅथी चाचणी, चष्म्याच्या नंबरची चाचणी आणि मेतू मोतीबिंदूच्या ऑपरेशन करण्यासाठी त्यांना नेत्र हॉस्पिटल मुंबई मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शांतीलाल संघवी I institute Mumbai आणि युगंधरा सामाजिक संस्था वडखळ ह्यांच्या कार्यकर्त्यांच्या विशेष सहकार्यसुद्धा लाभलंय. या शिबिराला दोनशे पन्नास लोकांनी प्रतिसादही दिलाय. यावेळी सर्व भाजपा कार्यकर्ते महेश म्हात्रे, विजय गायकवाड, नरेश म्हात्रे, संजय पाटील, सूरज म्हात्रे, कुणाल म्हात्रे, धनाजी नाईक, किशोर म्हात्रे, रवींद्र पाटील, कुंदन पाटील, सचिन गायकवाड, सुनील पाटील, संकेत पाटील, विश्वजित म्हात्रे, भरत म्हात्रे, सूरज पाटील, कैलास पाटील इत्यादी उपस्थित होते.